व्हॉट्सॲप आणि इतर माध्यमातून ज्या बातम्या राणेंच्यातर्फे दिल्या जातात या दिशाभूल करणाऱ्या बातम्या आहेत. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार जे लोक मतदारसंघाच्या बाहेरचे आहेत यांना निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर ताबडतोब त्यांनी मतदारसंघ सोडायला हवा आणि अशा अनेक लोकांना मतदारसंघ सोडायला लावलेले आहेत. हे जे पराडकर आहेत त्यांची पार्श्वभूमी काय आहे हे मला समजण्याचं काही कारण नाही, कारण ते मुंबईमधले आहेत. परंतु हल्लीच्या काळामध्ये त्यांच्याविरुद्ध काही गुन्हे आहेत का याचा मी तपास करायला सांगितलेला आहे आणि आतापर्यंत तरी तशी माहिती माझ्यासमोर आलेली नाही. पूर्वीचे आरोप असलेले अनेक लोक आहेत ज्याच्यामध्ये स्वतः राणे कुटुंबीयसुद्धा आहे. तर त्यांच्या बाबतीत आम्ही पूर्वीचे आरोप हे करून असं म्हणत नाही की त्यांच्यावर 302चा आरोप होता आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलायचं. अगदीच सांगायचं तर हन्या नाऱ्या टोळीमधले जी प्रसिद्ध टोळी होती त्याचंसुद्धा जो हन्या नावाचा हे होता तो सिंधुदुर्गामध्ये आलेला होता, प्रचार करत होता, सगळ्यांनी बघितलेला आहे त्याला. मग त्याचा आम्ही इश्यू करायचा का? प्रचार करण्याचं त्यांचं हे आहे आणि पूर्वीचं त्यांचं काय आहे पूर्व इतिहास, हा पूर्व इतिहास तसाच राहणार कारण तो बदलला जाऊ शकत नाही. परंतु ज्या प्रकारे निवडणुकीमध्ये दिशाभूल करण्याचं काम झालं ते योग्य नाही असं मला स्वतःला वाटतं. स्टेजवरून नारायण राणे धमक्या देतात की माझ्या रेंजमध्ये आला तर मी तुम्हाला नाहीसं करेन. बरं, तुम्ही बघितलं माझ्या बाबतीत अशी धमकी दिली. मी महाराष्ट्राचा स्वतः गृहराज्यमंत्री आहे. यांची भाषा बघा, यांची काम करायची पद्धत बघा. आणि हे जर त्यांनी सांगितलं आणि नितेश राणेंनी हे दिलेलं आव्हान की तुम्ही एवढी वर्ष गृहराज्यमंत्री आमच्याविरुद्ध तुम्ही ॲक्शन का नाही घेतली, बरं आहे की नाही? माझा स्वभाव असा आहे की मी माझ्या पदाचा वापर हा कधीही आपलं ज्यांच्याशी राजकीय कुठल्याही कारणामुळे जे आपल्या विरोधात आहेत त्यांच्याविरुद्ध मी सत्तेचा वापर केला असं माझ्यावर कधी येऊ नये, हा माझा स्वभाव आहे. पण त्यांची तशी विनंती असेल तर मग त्यांचं अवश्यपणे त्यांचं रेकॉर्ड शोधून काढण्याचं काम हे त्यांच्या विनंतीवर मी निश्चितपणे करू शकेन. जे लोक अशा प्रकारचे असतात त्यांनी अशा रिक्वेस्ट करण्याच्या खरं तर भानगडीत पडता कामा नये. पुन्हा एकदा जाहीर रिक्वेस्ट मला करावी आणि मग त्यांना दिसेल की कशा तऱ्हेने असामाजिक तत्वांशी डिपार्टमेंट आमचं डील करू शकतं आणि त्याच्यामुळे असं त्यांनी आव्हानं देऊ नये. जे आव्हान जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात आहे मी ते लेखी दिलेलं आहे, त्यांनी लेखी दाखवावं आपण किती निधी आणला आणि मी किती निधी आणला. त्यांच्या चौपट निधी आणला आहे, त्यांच्या चौपट जिल्ह्याचा विकास होणार. कारण विकास म्हणजे जादूची कांडी नाही, त्याला प्रक्रिया आहे. पैसे मी सँक्शन करू शकतो, इतर सगळ्या प्रक्रिया. समजा एक मोठा रस्ता मंजूर केला आणि त्याला टेंडरला पुरेसा प्रतिसाद नाही मिळाला, दुसरं टेंडर काढणं, तिसरं टेंडर काढणं, चौथं टेंडर, तिसऱ्या आणि चौथ्या टेंडरला मग एकाच टेंडरला अवॉर्ड केलं जातं. तोपर्यंत सरकारची प्रक्रिया आहे ती मी बदलू शकत नाही, परंतु निधी कधीच परत जात नाही. निधी हा खर्चच होतो. त्याच्यामुळे एकदा निधी जो सँक्शन झाला आणि तो कुठलाही तुम्ही बघा, आरोग्यावर केलेलं बघा, शिक्षणावर केलेलं बघा, टुरिझमवर केलेलं बघा, ते कम्पेअर करू शकणार नाहीत एवढे पैसे आपल्या जिल्ह्यात आलेले आहेत आणि येत्या काही दिवसामध्ये ते दिसेल. आणि ही निवडणूक इश्यू बेस न करता कुठला तरी एखादा इश्यू काढायचा शोधून आणि त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करायचं. एखाद्या माणसाने सिंधुदुर्गमध्ये आला तर त्याच्याशी माझा नेमका संबंध काय आणि सिंधुदुर्गमध्ये येऊन त्यांनी एखादी दंगल घडवली तर मी निश्चितपणे म्हणेन की त्याचा परिणाम इलेक्शनवर झाला किंवा दहशतवादाला आम्ही तोंड. एक तर आम्हाला कोणी सांगितलेलं नव्हतं, जिल्ह्यातल्या सगळ्याच लोकांना आम्ही बाहेर काढलेलं आहे, जे म्हणजे आमच्या पोलीस यंत्रणेने बाहेर काढलेलं आहे. त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे इश्यूज तयार करणं हे मुळात चुकीचं आहे. आणि जिल्ह्यात काय दहशतवाद होता हा लोकांना माहिती आहे, मी कशाला तोंडाने सांगितलं म्हणजे हा मोडून काढलेला आहे म्हणून 5 वर्षाच्या काळात एकही दंगल झालेली नाही आणि ते आमचं काम आहे, ते काम आम्ही चोखपणे करतो. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा अशी आव्हानं देण्याच्या भानगडीत पडू नका. माझा स्वभाव सरळ आहे, मी कोणाला त्रास देत नाही, पण त्रास देत नाही याचा अर्थ तुम्ही पुन्हा पुन्हा अशी आव्हानं देत असाल की आमच्यावर केसी घालू दाखवा, आमच्यावर केसेस घालून दाखवा, तर मग खरोखर तुमचे रेकॉर्ड्स बाहेर आले तर जनतेच्या समोर तुम्ही उघडे पडाल, एवढंच मला सांगायचं आहे. त्याच्यामुळे निवडणुकीपुरतं एनिमिटी असावी याच्याबद्दल माझा काही प्रश्न नाही. कोणाच्या व्यक्तिगत याच्यामध्ये त्यांचा राग काढणं, त्यांच्यावर ॲक्शन घेणं हे माझ्या स्वभावामध्ये कधी बसत नाही. मी त्याला सांगितलं की दहशतवादाचा अंत केलेला आहे, गेल्या 5 वर्षात एकही दंगल झालेली नाही. आता येणारा काळ हा विकासाचा काळ आहे आणि म्हणून विकासामध्ये ज्यांना ज्यांना सहकार्य करायचं त्यांनी करावं, अन्यथा सिंधुदुर्गाची जनता ही विकासाच्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात झालेली आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा लवकरच महाराष्ट्रातील सर्वात बलशाली जिल्हा म्हणून ओळखला जाईल एवढी मला खात्री आहे.